सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या लक्ष्मी गवारे या ताईंचा सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकताना प्रत्येकाला स्वामींची कीर्ती किती महान आहे आणि स्वामी आपल्या भक्तांची इच्छा कशा प्रकारे पूर्ण करतात हे कळणार आहे. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या शब्दात आपण अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी लक्ष्मी गवारे असे माझे नाव आहे. आज मी माझ्या जीवनातील तुम्हाला स्वामींचे स्थान, स्वामी माझ्या जीवनात कसे आले आणि स्वामींनी मला कशा प्रकारे प्रचिती दिली आणि आज माझे जीवन स्वामी कृपेने कसे बदलले या सर्वांविषयी आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. माझा अनुभव सांगण्याचा एकच उद्देश आहे, फक्त माझ्यामुळे एक जरी स्वामी सेवेकरी घडला तरी ते माझ्यासाठी खूप आहे. आणि जे स्वामी भक्त आहे त्यांनी माझा अनुभव ऐकल्यानंतर जे कोणी या सिच्युएशनमध्ये असेल त्यांना एक मार्ग मिळेल, एक दिशा मिळेल आणि स्वामींची सेवा ते देखील खूप मनापासून करतील असे मला वाटते. स्वामी भक्तांनो, स्वामी काय, स्वामींची सेवा काय याविषयी मला काही एक माहीत नव्हतं. माझी पुतणी आहे, ती स्वामींची सेवा करायची. आमच्या घरापासून पाच किलोमीटर अंतरावरती स्वामींचा मठ होता, तेथे ती जात असायची आणि घरामध्ये आमच्या प्रचंड प्रॉब्लेम्स होते. माझे मिस्टर एका दुकानावरती कामाला होते, त्यांना दीडशे रुपये तिथे रोज मिळत असायचा. घरात प्रचंड अडचणी, खूप सारे दुःख होते, आर्थिक अडचणीही खूप होती. त्यामुळे माझी पुतणी मला एक दिवस म्हटली की तुम्ही एकदा तरी स्वामींच्या मठामध्ये येऊन बघा, बघा तुम्हाला काय प्रचिती येते ते, असं ते म्हटले. आणि मी देखील विचार केला की आपण जाऊन बघूया, म्हणून मी स्वामींच्या मठामध्ये गेले. ज्या दिवशी ते स्वामींच्या मठात गेले, स्वामींकडे बघून मला रडूच आवरत नव्हतं. त्या दिवशी मी प्रचंड तिथे स्वामींपुढे रडली आणि स्वामींना सर्व काही माझं घराणं दुःख त्याते व्यक्त केलं आणि घरी आली. आता माझा दिनक्रम चालू झालेला होता. मी स्वामींच्या मठामध्ये दर गुरुवारी आम्ही जाऊ लागलो. एवढ्या लांब होतो तरी आम्ही जात असायचो. तिथे गेल्यानंतर एक मनशांती, एक वेगळंच सुख मला मिळत असायचं. मग मी तेथून स्वामींचा फोटो घेऊन आली आणि आता स्वामींची सेवा मी करणार असं सांगितलं. पण माझ्या सासूबाई ह्या खूप कडक स्वभावाच्या होत्या. त्यांचा मला खूप सासुरास होता. जुन्या सासा हे खूप सासुरात करायच्या हे सर्वांना माहीत आहे आणि त्यांच्या आज्ञेशिवाय कुठेही आपण जाऊ शकत नाही. ते जसं म्हणतील तसंच करावं लागत असायचं, असा मला सासुरास होता. जेव्हा मी स्वामींचा फोटो आणला त्यावेळेस सासूबाई मला प्रचंड बोलल्या की मांसाहार करते आणि ह्या स्वामींना घरात कशाला आणलं असं.
त्या मला बोलू लागल्या, खूप माझ्याशी बोलल्या आणि त्यांनी काय केलं की स्वामींचा फोटो पेपरमध्ये गुंडाळला आणि वरती ठेवून दिला. त्यावेळेस खूप दुःख मला झालं होतं आणि मग मी म्हटलं की माझ्या मांसाहार करण्यामुळे जर स्वामींचा फोटो वरती ठेवत असेल तर मला काहीतरी करायला पाहिजे. आणि मी खूप त्यावेळेस पण खूप रडली होती. आणि जेव्हा स्वामींचा फोटो बांधून वरती ठेवला तेव्हापासून स्वामी महाराज माझ्या स्वप्नामध्ये यायचे आणि ते कुठेही माझ्या घराच्या बाहेर पडलेले, झोपलेले असे स्वप्न मला पडायचे. त्याचा अर्थ असा होता की स्वामींना सांगायचं होतं की मला खाली घे, मला इथं नको ठेवूस, मला फेकून नको देऊ, असं स्वामी म्हणत होत्या. मग मी त्या दिवशी एक निर्णय घेतला की आजपासून मी मांसाहार करणार नाही, आज मी स्वामींची सेवा करायची आहे, मला मांसाहार करायचा नाही, असं मी सासूबाईंना सांगितलं आणि फोटोची पूजा मी करू लागले. त्या दरम्यान काय झालं की मला डोक्यामध्ये देखील चक्कर बसला. मी माझ्या मुलांना काहीही बोलायचे, स्वामींनाही काही बोलायचे की याच्यामुळंच झालं, यांनीच माझं वाटोळं केलं, असं मी बोलत असायची. आणि माझे मुलं मला सांगायचे की तू असं बोलत आहे. मला अक्षरशः खूप चक्कर पड बसला. पण काय झालं की मग माझ्या मिस्टरांनी त्यांनी मला स्वामींचं तीर्थ वगैरे उदी द्यायचे आणि त्यांनीच मी पुन्हा एकदा बरी झाली. या मोठ्या याच्यातून स्वामींनी मला बाहेर काढलं. त्यानंतर माझ्या मिस्टरांचा जॉब गेला. आता मिस्टरांचा जॉब गेल्यानंतर घरात प्रचंड अडचण आल्या, खूप सारे अडचणीत होत्या. त्या दरम्यान मी मठामध्येही जातच होती. त्यावेळेस काय झालं की मी जेव्हा जेव्हा मठात जायची ना तेव्हा स्वामींना म्हणायची की स्वामी तुम्ही खूप लांब आहात, जर तुम्ही माझ्या घराजवळ कुठे माझ्या दोन पावलाच्या अंतरावर जर असते ना तर मी तुमची खूप सेवा केली असती, प्रत्येक तुमच्या सेवेला मी हजर राहिले असती, असं स्वामींना मी म्हणत असायची. आणि त्याच वेळेस काय झालं की आमच्या घरासमोरच एक अशी सरकारी जागा आहे, तिथे माझ्या पुतण्याने त्यांनी तिच्यावरती ताबा घेतला आणि तिथे स्वामींचा मठ स्थापन करायचं त्यांनी ठरवलं होतं. आणि त्यांनी स्वामींची खूप मोठी मूर्ती आणली आणि तिथे स्थापन केली. इथे अगरबत्ती वगैरे का बरं लावले आहे म्हणून मी बघायला गेली. ज्यावेळेस मी ते बघितलं ना, मला खूप सारा आश्चर्याचा धक्का बसला की इथे स्वामींची मूर्ती, स्वामींचा स्वामी माझ्या घराजवळ आले, खूप आनंद झाला. आणि तेव्हापासून खूप सारं तिथे भरभराट झाली आणि स्वामींची तिथे आरती वगैरे होती. खूप स्वामी जवळ आले. स्वामींनी ही देखील इच्छा पूर्ण केली. आणि जेव्हापासून स्वामींचा घराजवळ मठ झाला तेव्हापासून आमची सेवा ही खूप वाढली. माझे मुली, माझी माझ्या मिस्टरांचा देवावरती अजिबात विश्वास नव्हता. ते कधीही देवाला मानत नसायचे. अक्षरशः मी जेव्हा स्वामींचं करायची ना तेव्हा मला ते बोलायचे की मला ते चालत नाही, लावू नको, बोलू नको, तारक मंत्रही म्हणू नको, असे ते म्हणायचे. पण आता अशी परिस्थिती स्वामींनी निर्माण केली आहे की त्यांचा प्रत्येक क्षण हा स्वामींशिवाय जात नाही. त्यांच्या प्रत्येक क्षणाला स्वामी असतात. एवढं वेड त्यांनी स्वामींनी त्यांना लावलं आहे.
काय म्हणजे प्राचिती स्वामी देतात, ज्याला सेवामध्ये घ्यायचं असतं, ज्याच्याकडनं आपली सेवा करून घ्यायची असते, स्वामी महाराज कशाही प्रकारे सेवा त्याच्याकडून करून घेत असतात. आपण म्हणतो स्वामी भक्तांनो की आपल्याला दुःख आलं, पण ते दुःख स्वामी देत असतात, कारण स्वामींना अपेक्षा असते की माझ्या या भक्ताने माझी ही सेवा करावी आणि त्याचा उद्धार व्हावा, यासाठी स्वामी महाराज आपल्या आयुष्यात दुःख देत असतात. जर आपल्या आयुष्यात दुःख नसते ना, तर आपण कधीच स्वामींना विनवलं नसतं आणि स्वामींची सेवा देखील केली नसती. प्रत्येक माणूस दुःखातून मुक्त होण्यासाठी स्वामींची सेवा करत असतो. मग माझ्या मिस्टरांचा जॉब गेला. ज्यावेळेस जॉब गेला त्यावेळेस मग अक्षरशः आमच्याकडे दहा हजार रुपये राहिले होते. घर खर्चासाठी दहा हजार रुपयातूनच आम्ही खर्च करत होतो. त्यावेळेस माझे मिस्टर म्हटले, काही होऊ आपण एकदा अक्कलकोटला जाऊन येऊया, असं ते म्हटले. आता पुढे काय करायचं ते बघू. मी सर्व काही स्वामींवरती सोडून दिलेलं होतं. मग त्या दहा हजारातच आम्ही सर्वजण अक्कलकोटला गेलो आणि अक्कलकोटला दर्शन वगैरे घेतलं आणि स्वामींना सर्व काही सांगितलं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर आमचं एक दुकान होतं, पण ते कधी चालत नव्हतं. मग माझे मिस्टर त्या दुकानावरती आता जाऊ लागले, म्हणे आपण आता इथेच काहीतरी करूया. आणि जेव्हापासून अक्कलकोटवरून आलो आणि स्वामींना सर्व काही घरानं सांगितलं आणि पुन्हा दुकानावरती जायला लागलो, तेव्हापासून अक्षरशः खूप धंद्यामध्ये वाढ झाली आणि धंदा खूप छान चालू लागला. ज्या मिस्टरांना माझ्या फक्त दीडशे रुपये रोज मिळत होता, आज ते दिवसाला दोन तीन हजार रुपये कमवतात. ही फक्त स्वामींची आमच्यावरती झालेली खूप मोठी कृपा आहे. आज अक्षरशः घरामध्ये खायला काही नसायचं, पण आज अशी परिस्थिती आहे, घरामध्ये जे मागेल जे असेल ते घरामध्ये येत असतं. ही प्रचंड मोठी कृपा स्वामींची आमच्यावरती आहे. माझ्या बहिणीला देखील स्वामींनी खूप मोठा अनुभव दिला. मी स्वामींना असंच म्हटलं की स्वामी, माझ्या बहिणीचा मुलगा नोकरीला लागू द्या, त्याचा पहिला पगार मी तुम्हाला देईल. आणि तसंच झालं. माझ्या बहिणीचा मुलगा नोकरीला लागला आणि तिनं देखील माझा शब्द पाळला आणि त्याचा पहिला पगार स्वामींच्या मठासाठी तिने तिथे दिला. त्यानंतर माझ्या मुलीचा खूप मोठा प्रॉब्लेम होता स्वामी भक्तांनो, तिला एम सी रेग्युलर येत नसायची. आणि आत्ता जे सप्ताह झाला त्यामध्ये स्वामींना विनवणी केली की स्वामी महाराज, हे असं म्हणजे माझ्या मुलीचा प्रॉब्लेम हा व्यवस्थित होऊ द्या, मी अक्कलकोटच्या पाच, पाच वाऱ्या करील असं स्वामींना मी नवस केला. आणि माझ्या मुलीला खरंच तो प्रॉब्लेम तिचा सॉल्व्ह झाला आणि तिची एम सी आता रेग्युलर झाली आहे. खूप छान स्वामींची प्रचिती मला आली. जे जे मी स्वामींना मागते स्वामी ते ते देतात, पण माझ्याकडून सेवा देखील तशा करून घेतात. म्हणजे मला लिहिता वाचता म्हणजे जादा वाचता येत नाही, मी दुसऱ्या सेवा करू शकत नाही, पण नामस्मरणाची, तारक मंत्राची सेवा आणि तिथे मठामध्ये ज्या काही सेवा असतात त्या सेवा मी करते, बाकीचं मी काहीच करत नाही. असा स्वामी भक्तांनो मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. खरंच स्वामी महाराज आहे या जगात, आत्ताही स्वामी आहे, फक्त अंतःकरणापासून हाक मारण्याची त्यांना गरज आहे. तुम्ही एक पाऊल स्वामींकडे जा, स्वामी तुमच्याकडे दहा पावले आल्याशिवाय राहणार नाही.
असा माझा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.